हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही? मीही छान आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असायलाच हवे. तर नवीन दिवसाची छानशी नवीन सुरुवात झाली आहे. आज ब्लॉग स्टार्ट करतात तो म्हणजे यमी यमी ब्रेकफास्टपासून, कारण की काल बाहेर गेलो होतो आणि याच्यावर पण प्लॅन ठरवायचा. चला म्हटलं उद्या जे आहे ना ब्रेकफास्टमध्ये आपण पिझ्झा बनवूया, त्याच्यासाठी थोडंफार साहित्य लागणार होतं. मग ते येताना मार्केटमधून ते घेऊन आलो आणि डिसाईड केलं की चला म्हटलं आपण पिझ्झा बनवूया. तर मी जेव्हा केव्हा पिझ्झा घरी बनवते तर बेससुद्धा मी घरीच बनवत असते, पण यावेळेस असं केलं की चला म्हटलं बेससुद्धा नेऊया, पिझ्झा बेस. मग तो मार्केटमधूनच आणला, म्हणजे तो माझा वेळ इथं वाचला. आता थोडंसं जे आहे ना इथं क्वार्टरचं काम चालू आहे, तिथं मग मशीनचे वगैरे जे आहे ना बांधकामावर जे काही साहित्य असेल त्याचा थोडासा खूप जास्त आवाज येत असेल, पण प्लीज थोडंसं समजून घ्या. तर चला, तर इथं माझ्याकडे जे काही व्हेजिटेबल अवेलेबल होते मी ते ॲड केले आहे. तर जे घरामध्ये आहेत ते जाऊन का मी असे व्हेजिटेबल वगैरे काही विकत घेऊन आले नाही, फक्त पिझ्झाचं थोडंफार मला सामान लागत होतं, जसं चीज वगैरे आणि हा बेस, असे दोन तीन वस्तू मी ते घेऊन आले आहे. तर चला सर्वात पहिले नाही का पिझ्झा बेस ठेवला, त्याच्यावर मस्त मी पिझ्झा सॉस टाकला. तो नसेल तर तुमच्याकडे केचप असेल नॉर्मली तोही चालते, तर माझ्याकडे होता तर मी तो टाकला. त्याच्यानंतर जे काही व्हेजिटेबल होते म्हणजे कांदा कट केला थोडंसं मोठ्या साईजमध्ये, कांदा होता, टमॅटो होतो, नंतर माझ्याकडे पनीर होतं आणि पनीर राहतेच आमच्याकडे, कारण की रूचं खूप जास्त फेवरेट आहे, त्यामुळे तिला पनीर चटणी किंवा पनीरचा पराठा किंवा पनीरची भाजी ते तिला हवंच असते, त्याच्यामुळे मग तो आमच्याकडे राहत असते. त्याच्यामुळे मग शिमला मिरच ॲड केली आणि पनीर होते, तर असे माझ्याकडे होते. स्वीट कॉर्न असेल तर ते टाका, नसलं तर काही हरकत नाही, तर मी तिथं ते स्किप केलं आहे. तर चला सगळं ते टाकून झाले आहे. नंतर मग ओरॅगॅनो टाकलं, नंतर चिली फ्लेक्स टाकलं आणि चिली फ्लेक्स मी घरीसुद्धा बनवलेलं आहे, पण हे माझ्याकडे जे आहे रेडीमेड आहे आता सध्या तरी, तर मी ते टाकून ठेवलं. आणि वरून जी सर्वात जास्त आम्हाला आवडते ती म्हणजे चीज, जी चीज आम्ही अशी भरभरून टाकली आणि थोडंसं वरून चवीपुरतं मीठ टाकलं आणि असं मग व्हायला ठेवलं, ते पण ताव्यावर. मग सेकंड होता तो पण म्हटलं करून घेऊया, तर त्याच्यावर सुद्धा तीच प्रोसिजर मी पुन्हा रिटर्न सांगणार आहे. सॉस लावून घेतलं असं छानपैकी, हे तुम्हाला जरा सविस्तर सांगितलं, कारण की ते मी थोडंसं पटकन केलं, कारण की रुची थांबवलं जातच होतं आणि दोन तीन वेळा तिच्या चक्रासुद्धा मारून झाल्या किचनमध्ये, कधी बनते कधी बनते, त्यामुळे म्हटलं चला थोडंसं ज्यांना पटकन घेऊया. त्यामुळे दुसरं म्हटलं निवांत तुमच्याशी दाखवते. तसं आधी नाही का पिझ्झा बेस ठेवला, नंतर त्यावर जे आहे ना कांद्याचे असे काप ठेवले, थोडेसे मोठ्या साईजमध्ये कट करायचे, शिमला मिर्च, टमॅटो आणि असे पनीरचे तुकडे. पनीर तिला भरपूर आवडतं, त्यामुळे पनीर जितकं होतं ते भरपूर प्रमाणात असं पनीर टाकलं आहे आणि वरून टाकलं ओरेगॅनो, चिली फ्लेक्स आणि वरून पूर्ण असं सम चीज टाकलं की जेणेकरून ते खूप छान आणि खूप असं टेस्टी बनेल. जवळजवळ असे माझे दोन्ही पिझ्झे जे आहेत ना मी बनवून घेतले आणि हे ताव्यावर करतात, जर तुम्ही कढईमध्ये वगैरे सुद्धा होतात, पण माझे ताव्यावर मी बनवत असते आणि माझी परफेक्ट असे म्हणतात, टेस्ट इतकी भारी होती ना की तुम्हाला बघता क्षणी असं वाटेल. आणि मेन म्हणजे कसं मार्केटपेक्षा खूप कमी किमतीत छान आपल्या घरात बनवून ते तयार होतात. तर चला एक तर जो आहे ना तो बनेपर्यंत इकडे आपला हाही रेडी करून झाला. तर आजचा ब्रेकफास्ट आहे ना तो खूप छान होता, जो की आम्हा दोघींना खूप आवडला आहे. आणि हे अनहेल्दी असते तर आम्ही कसं डेली करत नाही, मंथमधून एखाद्या वेळेस वगैरे. आता तुम्हाला तर माहिती आहे मी दाखवते केलं वगैरे तर घरचे सगळे, तर बरेच दिवसानंतर मी हे बनवत आहे किंवा आणि असं डेली वगैरे काही खात नाही, त्यामुळे असं चीज जे आहे ना असं भरपूर टाकलं, कारण की चीजमुळेच खूप जास्त टेस्ट लागते आणि तो आम्हाला आवडते. तर चला असं मग पिझ्झा वगैरे ज्यांना आम्ही बनवून वगैरे घेतले आहे आणि तिचं वेट करून चालू होतं, कारण की ती कार्टून बघत होती. त्याच्यामुळे म्हटलं चला पटपट मग तिला करू, कारण की आज आम्हाला मार्केटमध्ये जायचं होतं. थोडेसे तिचे बुक वगैरे घ्यायचे होते, म्हणजे हे सगळे कामं होते, त्यामुळे पटकन मग पिझ्झा बनवले आणि सिम्पल म्हटलं जेवणाचा बेत बनवू सिम्पलसा. आणि मग पटकन आम्ही जे आहे ना मार्केटमधून तिचे बुक घ्यायचे, नोटबुक तर स्कूलमधून घ्यायचे होते, टेक्स्टबुकसुद्धा घ्यायचे होते आणि कवरा वगैरे. आज जे आहे ना माझं पूर्ण कामामध्येच जाणार आहे, जे की ते तिचंच काम असणार स्कूलचं. आणि मला वाटते सर्व आईंना तर हेच काळजी लागेल असेल, शाळा सुरू झाली मुलांना कवरा लावा, बुकला बुकं घ्या, हे सगळं लागलंच असेल लगभग यांची जवळपास, कारण की आता शाळा ज्यांना आमची परवापासून ज्यांना स्टार्ट होणार आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला थोडी थोडी तयारी ज्यांना करून घेऊया. तर पिझ्झा इथं कट झाला आहे आणि हा पिझ्झा कटर जी मी ऑनलाईन बोलवला आहे, तर हा तवाला थोडासा चिपकला होता, त्याच्यामुळे थोडंसं होते जेव्हा मी ब्लॉग बनवेल नाही असं काही होईल नाही, असं कधी होऊ शकत नाही आहे. तर इथं माझाच पोपट झाला, तर हा पॅन मग साईडला ठेवला आणि दुसरा पॅनचा मग इथं उपयोग करून घेतला. तर बघू शकता इतकं सुंदर हा पिझ्झा बनवून झाला आहे ना, खूप सुंदर. आता तुम्हाला मी थोडंसं जवळून दाखवते आणि बघू शकता चीज वगैरे, वाव, असं खूप भारी, जितका भारी तो दिसत आहे ना तितकीच भारी त्याची टेस्टसुद्धा आहे. तर मग मी ही रूला दिलं आणि म्हटलं चला आता तिच्यापासून, कारण की आणि तिला तो प्रचंड आवडला. आणि हा सुद्धा आपल्या इथं बनवून थोडासा रेडी होता, फक्त चीज जे आहे थोडंसं मेल्ट व्हायचं, त्याच्यामुळे म्हटलं चला थोडा वेळ जे ना यांना आपण होऊ देऊ कमी गॅसवर. आणि मग मी तिला तो दिला आणि तिचे रिॲक्शन बघू शकता, वाव, कारण की तो तिला खूप जास्त आवडला. आणि तिला विचारायचं की मी इथंच खाते आणि तुला इथंच टेस्ट सांगते कशी काय, म्हटलं घे तुझ्या मताने. चला तर मग बाहेरून वगैरे आलो. हा चार वाजताचा ब्लॉग मी चार वाजता स्टार्ट केली, कारण की यांना वर्किंगला जायचं होतं. आणि आली तशीच आणि मग चाय बनवायला घेतली आणि इथानी सोबत आम्ही इथानी मला नाही की तर गवती चाय मिळाली. आणि मी तर बऱ्याच दिवसापासून ज्यांना काळी चाय घेणं स्टार्ट केलं, त्याच्यामुळे मला तो खूप जास्त फायदा झाला जेव्हापासून मी काळी चाय घेते तोपासून तर. आणि मेन म्हणजे मग मला ही चाय काळ्या चायमध्ये यूज करतात गवती चाय म्हणून. आता तुमच्याकडे काय म्हणतात हे मला माहीत नाही, आमच्याकडे त्याला गवती चाय असे म्हणतात आणि बरंच काही नाव असेल तुमच्याकडे तर ते मला नक्की सांगा. तर ही अशा प्रकारे राहते आणि मला माहीतच नाही आजपर्यंत कॅम्पमध्ये याचंसुद्धा झाड आहे. अचानक मी थोडा वेळ थांबले आणि मग भरपूर असे झाडं होते, बघता बघता माझं लक्ष याच्याकडे गेलं आणि मी यांना सहज विचारलं हे झाड कसं राहतं, म्हणजे चायमध्ये वगैरे ते यूज होते. हां, मी तसली चाय वगैरे आधी पिऊ नाही, पण माहीत नव्हतं हीच ती झाड आहे, कारण की तसे झाडं ज्यातनाचे प्रचंड आहेत, पण नेमकं मला नाव माहीत नसते की कुठलं झाड नेमकं आहे तरी कोणतं. तर त्याच्यामुळे मग यांना सांगितलं, तर मी म्हटलं चला हे आपण नेऊ नाही का बघूया. म्हणजे मी टेस्ट वगैरे केली आहे, पण प्रचंड म्हणजे वर्ष होऊन गेलं तर मला काही एवढं लक्षातसुद्धा नाही आहे, पण हां मी पिलेली आहे हे माहीत, हे मात्र मला नक्की माहीत होतं. तर त्याच्यामुळे म्हटलं चला आपण घेऊन जाऊया. तर मग हे घेऊन आली आणि मस्त मी कट करून नाही का स्टोअर करून ठेवली. जेव्हा किंवा आता मी चाय तर बनवेल त्याच्यामध्ये मग ते असं टाकून ठेवू आणि मस्त असं स्टोअर करून ठेवलं. आणि इतकं असं कटकट असं घमघमाट त्याचा वास येत होता ना की खरंच खूप छान वाटलं मला ते. आणि मी विचार पडले की ते इतकं वर्षापासून ते झाड आहे आणि आम्ही इतकं वर्ष इथं राहतो, पण मला आजपर्यंत माहीतच नव्हतं की इथं ते आहे आणि हे चाय यूज करता, म्हणजे चायमध्ये टाकतात वगैरे, पण ते होतं. पण चला जाऊ द्या, आणली चाय, खरंच खूप भारी बनली, त्याची वास इतकं सुंदर येत होता ना की काय सांगू. तर सायंकाळच्या वेळेस हे थोडंफार मी आधीच काम करून घेतलं होतं आणि मग घेतली हे सायंकाळच्या वेळी कवरा लावायला. तर हे ट्रान्सपरंट आहे, जेणेकरून मुलांना किंवा मला वगैरे सकाळची घाई राहते, पटकन ते दिसत नाही, त्यामुळे मी ट्रान्सपरंटच अशा कवरा घेतल्या. तर सायंकाळी बुकं वगैरे आले, जवळजवळ पावणे आठ वाजले मला हे कवर वगैरे जे काही सगळं तिच्या स्कूलचं होतं ते सगळं करायला, तर ते करून वगैरे घेतलं. आणि काम करता करता मला नाही का प्रचंड अशी भूक लागली. तर मग काय, तर माझी फेवरेट होतीच ती म्हणजेच होते. आणि मग माझी फेवरेट तिथं मिठाई होती, मग मी ती खाल्ली. जे काही असे राजगिऱ्याचे लाडू, बर्फी वगैरे, ते मला राजगिऱ्याचे माहीत नाही का बरं का आवडते, ते आवडत असते. आणि बसमध्ये वगैरे राजगिऱ्याचे असे काही काही मिळत असेल ते मी चला तिथे मी राजगिऱ्याची मिठाई खाऊन घेते. आणि चला आजचा ब्लॉग जो नाही तर सेंड करते. तर बाय बाय, भेटू आणखी नवीन.